ओम मंगलम. सेक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये सेक्युरिटी इन्चार्ज म्हणून रिटायर्ड आर्मीच नियुक्त करणे आहे. तसेच सेक्युरिटी गार्ड नियुक्त करणे आहे. वयोमर्यादा अठरा ते पन्नास. कृपया खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधावा.
खळबळ. मालेगावच्या निवडणुकीपूर्वीच E V M machine बंद, व्हिडिओ झाला व्हायरल. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव महानगरपालिका निवडणुकीत निवडणूक प्रशासनाचा निष्काळजीपणा उघड झाला असून येत्या पंधरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीपूर्वीच बंद ई व्ही एम व बॅलेटचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. ई व्ही एम हाताळणी प्रशिक्षणात मशीन बंद तरीही सीलिंग केल्याचा आरोप करत तसेच ई व्ही एमची बॅटरी व मेमरी निष्क्रिय असल्याचा दावा यावेळी करण्यात आला. बंद मशीनवरच प्रशिक्षण व मार्गदर्शन केले व प्रशिक्षणासाठी एकही अधिकृत अधिकारी उपस्थित नसल्याचा व्हिडिओ प्रशिक्षणासाठी आलेल्या एका शिक्षकाने नाराजी व्यक्त करत तो व्हिडिओ व्हायरल केला आहे. संबंधित शिक्षकाशी संपर्क होऊ शकलेला नाही व निवडणूक अधिकाऱ्यांनी यावेळी माहिती देण्यास नकार दिला. देशभर ई व्ही एम वर संशय असताना या व्हिडिओमुळे गंभीर प्रश्न उपस्थित करणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान Rayat Rajya न्यूज या व्हिडिओची अधिकृत पुष्टी करत नाही.
मिनिटं सर, एक मिनिट. हां, आपला डेमो देते सर, थोडं मागे होता. हां सर, डेमो द्या एक. सर प्लीज डेमो द्या. मशीन चालू झालं का सर?
आता ऐकून घ्या सगळे काय म्हणताय ते.
मशीन चालू झालेलं नाही. बघा, अजून सुद्धा मशीन चालू झालेलं नाही आहे. हो, चालू केलं मशीन चालू झालेलं नाही आणि इथं आता फक्त दहा बारा लोक राहिलेले आहेत. ते बघताय. हो, टाकणार सर, एक मिनिट. दहा बारा लोक राहिलेले आहेत. खाली मी दोन वेळेस गेलो, खाली तक्रार केली तरी अजून खाली कोणताही टेक्निशियन आलेला नाही. आणि शेवटी आता लोकांचा संयम सुटलेला आहे आणि संयम सुटला तर लोक इथं उभे आहेत आणि लोक बघतायत की करायचं काय. आता ते पण चिंतेत आहेत, कारण त्यांचंही काही अडचण आहे. त्यांना त्यांचं म्हणणं आहे की जर मशीनच चांगलं नाही तर आम्ही तरी काय करू शकतो. बरोबर आहे सर? तुमची काय चुकी आहे त्याच्यामध्ये? तुम्हाला मशीनच खराब भेटलं का? मशीनच खराब भेटलं का? मशीन
बॅटरीचा आणि मेमरीचा प्रॉब्लेम येतो.
बॅटरीचा आणि मेम मेमरीचा प्रॉब्लेम येतोय. म्हणजे आता आम्हाला इथं डेमो भेटणारच नाही, बरोबर आहे की नाही सर? ठीक आहे. मग शेवटी हाच निर्णय झालेला आहे की डेमो भेटूच शकत नाही. फक्त आम्हाला थोडीफार मशीनची काहीतरी माहिती भेटणार आहे.
इकडून ऐका ना.
अं, सर, तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी? तुम्हाला मार्गदर्शन योग्य भेटतंय का?
सर, आता कसं आहे, मार्गदर्शन प्रॉपरली भेटत नाही, कारण आता ज्या टायमाला आपण तिथं जाऊ अं, केंद्रावर, त्या टायमाला आपल्या जवळ प्र- प्रत्यक्षात आपल्याला मतदान घ्यायचंय, त्या टायमाला आता या अडचणी आता या कोण सोडवणार?
एक मिनिट सर. हा
आता जे आता प्रशिक्षण दिलं दुसरं, पहिल्या प्रशिक्षणला पहिल्या प्रशिक्षणला असेच प्रॉब्लेम आला, मशीन बंद आहे, आणि सेकंडच्या पण प्र- प्रशिक्षणला असा प्रॉब्लेम येतोय.
दरवेळेस जर असं जर आता दोनदा प्रशिक्षण झालं, आता जर केंद्रावर जर गेलो आपण आणि जर तर कसं कसं मतदान करणार?
अगदी बरोबर. बघा, सर्वांची तर एकच म्हणणं आहे की जर मशीनच बंद आहे आणि तुम्ही आम्हाला जर बंद बंदुका देऊन जर लढायला पाठवणार असणार तर आम्ही लढाई तरी कशी करायची? हा? जर हे महानगरपालिकेचं युद्ध आम्हाला लढायचं आहे, पण ही लढाई करताना जर तुम्ही आम्हाला बंद मशिनरी देऊन जर तुम्ही आम्हाला ते मार्गदर्शन करणार असाल तर ते काही मजाच नाही. सर, तुमच्या समोर मी किती खाली गेलो होतो सर? किती खाली गेलो होतो सर? हा, कोणी टेक्निशियन आला सर? अजून कोणी टेक्निशियन आला नाही सर. किती वाजले सर? टाइम सांगा सर. टाइम सांगा सर.
दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं.
दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेले आहेत. आम्ही सकाळी इथं साडेनऊला आलेलो आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं म्हणजे अकरा वाजत आले आणि काहीच बदल, काहीच फरक पडलेला नाही. बघा, जर असंही आम्ही महानगरपालिकेचे इलेक्शन लढायला जायचं म्हटलं तर याच्यातून काय निष्पन्न होणार? तुम्ही आमच्या वर्गाकडून खूप अपेक्षा करतात, पण प्रत्यक्षात तुम्हाला आम्हाला काहीतरी द्यायची गोष्ट आली की तेव्हा तुमचे हात जे वर असतात, याच्याकरताच हा जो प्रत्येक काम करणारा वर्ग आहे इथं अत्यंत विदारक अवस्थेत आहे. आणि नाही, इथं प्रशासनाची निष्काळजी, अगदी बरोबर बोललात तुम्ही, निष्काळजीपणा आहे. ठीक आहे, बरं तुम्हाला काय वाटतंय सर्वांना? प्रशिक्षण भेटलं का? नाही. प्रशिक्षण भेटलं कोणाला? अकरा वाजलेलं आणि प्रशिक्षण भेटलेलं नाही. ठीक आहे, बघूया आता. धन्यवाद सर्वांचे.